चांदवड तालुक्यातील वडगाव येथील पोल्ट्री फार्ममधील दोन हजार कोंबड्या विजाच्या कडकडाटाने मरण पावल्या. अठरा मे रोजी रात्री चांदवड तालुक्यातील वडगाव पंगू येथील पाण्याच्या टाकीजवळ नाना मोरे यांच्या पोल्ट्री फार्ममधील दोन हजार कोंबड्या रात्रीच्या विजांच्या कडकडाटाने मरण पावल्या. त्यामुळे नाना मोरे यांचे लाखोंचे नुकसान झाले. त्यांचा लवकरात लवकर पंचनामा करावे अशी नाना मोरे यांची मागणी आहे. याबाबत सविस्तर माहिती भागवत झालटे यांनी दिली. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंके. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.